नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामी दीप किचन चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी उन्हाळी वाळवणामधला दुसरा पदार्थ करणार आहे, तो म्हणजे बटाट्याचा किस. या बटाट्याच्या किसाचा उपयोग उपवासाचा चिवडा करण्यासाठी होतो. हा किस काळा पडू नये तसा लांबसडक होण्यासाठी काय करावे? रात्रभर न भिजवता सुद्धा एवढा भारी बटाट्याचा किस होतो की काय सांगू. मंडळी, आजची बटाट्याच्या किसाची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे तळहाता एवढे मोठे घेतलेले आहे. असेच मोठे बटाटे किस करण्यासाठी घ्यायचे, जेणेकरून किस करताना मोठा किस पडेल. बटाटे मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेले आहे, जेणेकरून बटाट्यावर जर थोडीफार माती असेल ती पाण्यामध्ये निघून जाईल. सुरुवातीला मी बटाट्याच्या साली काढून घेणार आहे. बटाट्याच्या साली मी सुरीनीच काढून घेते. सुरीनी काढल्यामुळे व्यवस्थित बटाट्याच्या साली निघतात. तुम्ही वाटलं तर बटाट्याच्या साली काढण्यासाठी पिलरचाही उपयोग करू शकता, पण मला सुरीने साली काढण्याची सवय आहे आणि मला ते पटपट करायला जमतं, म्हणून मी सुरीने साली काढत आहे. बटाट्याच्या साली काढून घेतल्यावर बटाटे पाण्यामध्ये घालून ठेवायचे, जेणेकरून ते लाल पडणार नाही. आता बटाटे मी चांगले धुवून घेते. दुसऱ्या बाजूलाही मी परातीमध्ये पाणी ठेवलेले आहे. बटाटे धुवून घेतल्यावर मी त्या परातीमधल्या पाण्यामध्ये ठेवत आहे. बटाटे जसे मी धुवत आहे तसे जसे पाणी घाण निघत आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल पाणी किती घाण निघलेलं आहे. म्हणून बटाटे चांगले धुवून स्वच्छ करून घ्यायचे. हे पहा, मी दुसरं पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये तुरटीचा खडा फिरवून घेते, म्हणजे बटाटे काळे पडणार नाही किंवा बटाट्याचा किस काळा पडणार नाही. आता बटाट्याचा किस पाडण्यासाठी मी ह्या किसणीचा उपयोग करत आहे. अशा मोठ्या दाताच्या किसणीचा उपयोग करायचा, म्हणजे बटाट्याचा किस हा लांब सडक निघतो. हे बघा, तुम्हाला मी एक बटाटा साळून दाखवते. बटाटा साळताना असा उभा धरायचा, म्हणजे बटाट्याचा किस हा लांब सडक निघतो. हे बघा, जसं जसं मी साळत आहे तसं तसा बटाट्याचा किस कसा लांब सडक पडत आहे, तुम्हाला दिसतच असेल. बटाटा किसताना असा पटपट घासून नाही घ्यायचा, थोडासा दाब द्यायचा, म्हणजे लांब सडक किस तो बाहेर पडला जातो. हे पहा कसा लांब सडक, म्हणजे बोटा एवढा तरी. त्याच पद्धतीने मी सगळे बटाटे किसून घेणार आहे. जसा जसा मी बटाटा किसत आहे तसे तसे बटाट्यामधले स्टार्चेस बाहेर पडत आहे. हे पहा, इथे माझे सर्व बटाटे किसून झालेले आहे. आता बटाट्याचा किस मी थोडासा धुवून घेते. तुम्हाला बटाट्याचे पाणी दिसतच असेल किती स्टार्चेस आहे आणि बटाट्याच्या पाण्यावर बघा किती फेस आलेला आहे. आता बटाट्याचा किस थोडासा हलक्या हाताने दाबून घेते, म्हणजे त्याच्यामधलं थोडंसं स्टार्चेस असेल ते बाहेर पडेल. आणि दुसऱ्या बाजूला मी परातीमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये बटाट्याचा किस घालून घेते. हे पहा, जसं जसं मी पिळत आहे तसं तसं त्यामधले स्टार्चेस बाहेर पडत आहे. पाण्यावर फेस बघा किती आलेला आहे. म्हणून आपल्याला बटाटा तीन ते चार पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे, जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत. हे पहा, इथे मी तिसरं पाणी घेतलेलं आहे. आता बटाट्याचा किस पुन्हा एकदा पाण्यामध्ये घालून घेते आणि चांगला धुवून घेते. बटाटा आपण जेवढा धुवून घेतो तेवढाच बटाटा पांढरा शुभ्र निघतो. हे पहा, बटाट्याला मी पुन्हा एकदा थोडासा हलक्या हाताने धुवून घेत आहे, म्हणजे बटाटा चांगला पांढरा शुभ्र निघेल. इथे मी परातीमध्ये तिसरं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा बटाट्याचा किस या पाण्यामध्ये घालून घेते आणि हलक्या हाताने धुवून घेते. जेवढा किस आपण धुवून घेणार तेवढाच किस पांढरा शुभ्र निघत जातो. तुम्हाला दिसतच असेल पाणी आता थोडंसंच खराब दिसत आहे, जास्त खराब दिसत नाही. त्याचं कारण म्हणजे बटाट्यामधलं स्टार्च कमी झालेलं आहे आणि बटाट्यामधले स्टार्च जसं जसं कमी होतं तसं तसं पाणी स्वच्छ दिसू लागतं. हे पहा, इथे मी वाटीमध्ये चौथं स्वच्छ पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये बटाट्याचे किस घालून घेते. आता बघा, बटाट्याचा किस मी जसा घालत आहे तरीसुद्धा पाणी स्वच्छ दिसत आहे, अजिबात खराब दिसत नाही. इथे बटाटा मी चार पाण्यात चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि बटाटा किती लांब सडक आणि पांढरा शुभ्र दिसत आहे. इथे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता गरम पाण्यामध्ये तुरटीचा खडा फिरवून घेते, त्यामुळे बटाट्याचा किस काळा पडत नाही. तुम्ही वाटलं तर तुरटीच्या खड्याची पावडरसुद्धा टाकू शकता. बटाट्याचा किस आळणी लागू नये म्हणून गरम पाण्यामध्ये अडीच चमचे मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. गरम पाण्यामध्ये मीठ घातल्यामुळे बटाट्याच्या किसामध्ये मीठ चांगलं मुरलं जातं आणि बटाट्याचा किस चांगला पांढरा शुभ्र निघतो. हे पहा, इथे मी बटाट्याचा किस संपूर्ण पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता थावरणी किंवा एखाद्या चमच्याने बटाट्याचा किस हलवून घ्यायचा, म्हणजे वर खाली करून घ्यायचा, त्यामुळे बटाट्याचा किस एकसारखा शिजला जातो. बटाट्याचा किस आपल्याला ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे, जास्त गाळही करायचा नाही. पण बटाट्याचा किस शिजवण्यासाठी दोन उकळ्या तरी पाण्याला काढून घ्यायच्या, म्हणजे बटाट्याचा किस चांगला परफेक्ट शिजला जातो. हे पहा, तुम्हाला दिसतच असेल बटाट्याचा किस किती परफेक्ट शिजलेला आहे. असा बटाट्याचा किस परफेक्ट शिजला की तो काळा पडत नाही. बटाट्याच्या किसाचा थोडासा भाग जरी कच्चा राहिला तरी तेवढा भाग लगेच काळा पडू लागतो. इथे माझा बटाट्याचा किस व्यवस्थित शिजवून झालेला आहे. आता एका चाळणीमध्ये बटाट्याचा किस काढून घेते, त्यामुळे जास्तीचं पाणी किंवा गरम पाणी जे असेल ते निथळून निघेल. बटाट्याचा किस एखाद्या भांड्यामध्ये जर ठेवला तर त्याचसोबत गरम पाणीही निघेल आणि गरम पाण्यामध्ये ओव्हरकुक होऊ शकतो, म्हणून चाळणीचा उपयोग करायचा बटाट्याचा किस काढण्यासाठी. त्यामुळे जेवढं पाणी असेल तेवढं ते निथळून निघेल. बटाट्याचा किस थोडासा कोमट झाला की लगेचच एखाद्या सुती कपड्यावर किंवा सुती ओढणीवर किंवा प्लॅस्टिकच्या कागदावर तुम्ही वाळवू शकता. मी इथे सुती ओढणी हातरून घेतलेली आहे. आता त्यावरच मी बटाट्याचा किस पसरवून घेणार आहे आणि चांगला वाळवून घेणार आहे. घरामध्येच मी बटाट्याचा किस वाळवून घेणार आहे. हे पहा, इथे माझा बटाट्याचा किस संपूर्ण ओढणीवर पसरवून झालेला आहे.
चांगला असा पातळ मी पसरवलेला आहे. दुसऱ्या दिवशी बटाट्याच्या किसाला चांगलं ऊन देईन. एक किंवा दोन ऊन द्यायचं म्हणजे बटाट्याचा किस चांगला हलका होतो आणि चांगला कुरकुरीत लागतो. त्यामुळे बटाट्याच्या किसाला बुरशी किंवा काळेपणा येत नाही. बटाट्याच्या किसाचा रंग बघा किती छान पांढरा शुभ्र आहे. जराही काळा पडलेला नाही किंवा पिवळसरही नाही. इथे मी थोडासा बटाट्याचा किस तळून दाखवते. त्यासाठी मी गरम तेल करून घेतलेलं आहे. तेल मिडियम आचेवर गरम केलं की बटाट्याचा किस लवकर तळला जातो. हे पहा, थोडासा चमच्याने हलवून घेते म्हणजे बटाट्याचा किस लवकर सर्व बाजूनी चांगला तळून निघेल. हे पहा, बटाट्याचा किस किती छान कुरकुरीत तळला गेलेला आहे. बटाट्याच्या किसाची दुसरी बॅच तेलामध्ये घालून घेते आणि चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घेते. मंडळी, बटाट्याचा किस करण्यासाठी मी रात्रीचा बटाटा किसून रात्रभर भिजत ठेवलेला नाही. हा बटाट्याचा किस करण्यासाठी मला फक्त अर्धा तास लागलेला आहे आणि अर्ध्या तासामध्ये एवढा कुरकुरीत आणि हलका आणि पांढरा शुभ्र बटाट्याचा किस मी तयार केलेला आहे. इथे माझा बटाट्याचा किस तळून झालेला आहे. आता बटाट्याचा किस मी सर्व करते. थोडासा तुम्हाला आवाज दाखवते. हे पहा, किती छान कुरकुरीत झालेला आहे. थोडासा हलक्या हाताने दाब दिला तरीसुद्धा किसाचा चांगला चुरा झालेला आहे. मंडळी, आजची बटाट्याच्या किसाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.